नागपूरमधून सध्या एक अपघाताची बातमी समोर येत आहे. झिंगाबाई टाकळी रोडवर गुरुवारी सायंकाळी एक मोठा अपघात घडला, जिथे एका अनियंत्रित ट्रकने चारचाकी वाहनाला जोरदार धडक दिली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
गुरुवार तीन जुलै रोजी सायंकाळी साधारण पाच वाजताच्या सुमारास नागपूरच्या झिंगाबाई टाकळी रोडवर हा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार एक अनियंत्रित ट्रक भरधाव वेगाने येत होता. चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे हा ट्रक प्रथम रस्त्याच्या ज्या बाजूने वाहतूक बंद होती त्या ठिकाणी लावलेल्या बॅरिगेट्सला धडकला. बॅरिगेट्सला धडकल्यानंतरही ट्रक थांबला नाही आणि त्याने समोरून येणाऱ्या एका चारचाकी वाहनाला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की कारचे मोठे नुकसान झाले. मात्र या अपघातात एक दिलासादायक बाब म्हणजे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. कारमधील प्रवासी आणि ट्रक चालक सुरक्षित असल्याचे सांगण्यात येत आहे. फक्त वाहनाचे नुकसान झाले आहे. या अपघातामुळे झिंगाबाई टाकळी रोडवर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. स्थानिक पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. अपघाताचे नेमके कारण काय होते याचा तपास पोलीस करीत आहेत.
अनियंत्रित वाहन चालविणे किती धोकादायक ठरू शकते याचे हे एक ताजे उदाहरण आहे. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र या घटनेने पुन्हा एकदा रस्ते सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करण्याच्या गरजेवर भर दिला आहे. वाहन चालवताना सर्वांना दक्षता बाळगावी हीच अपेक्षा.